श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी नारळाची खीर बनवते आहे. एकदम पटकन बनणारी, कमी साहित्यामध्ये, आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्येच बनणारी आहे. त्यासाठी बघा मी इथे अर्धा लिटर दूध घेतलंय. हे दूध गरम करायचं आहे. चला तर आपण आता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे नारळाची खीर बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर. त्यामध्ये तूप घालून घेतलं अर्धा चमचाभर. तूप वितळून घ्यायचंय. इथे मी दोन तीन काजू, दोन तीन बदाम आणि दोन पिस्ता घेतले आहेत. ते थोडेसे परतून घ्यायचे आपल्याला, बारीक कापून घेतले. एखादा मिनिट परतून घ्यायचं. तुपावर नाही परतलं आणि कच्चं घातलं तरीही चालेल, तसं पण छान वाटते. थोडे चारोळी पण घेतले आहेत, जास्तही नाही परतायचे. इथे मी आता हे काढून घेते. इथे मी काजू बदाम थोडेसे परतून घेतले तुपावर. आता हे चार ते पाच चमचे ओलं खोबरं आहे, ओल्या नारळाचं खोबरं घेतलंय किसून. काळा भाग घ्यायचा नाही, तो काळा भाग निघाला असेल तर तो काढून टाकायचा आणि थोडंसं तुपावर परतून घ्यायचंय. जास्त रंगही नाही बदलायचा. एक ते दोन मिनिटं फक्त मी तुपावरती परतून घेतलंय, जास्त पण तूप नाही घालायचंय. इथे आता मी हे परतून घेते. इथे दोन ते तीन मिनिटं झाली, खोबरं मी परतून घेतलं तुपावरती. फक्त त्याचा ओलावा कमी करून घ्यायचा आहे किंवा कच्चेपणा जो असतो तोपर्यंतच परतून घ्यायचं थोडंसं. इथे आता हे परतून झालंय. मी दूध घेतलेलं अर्धा लिटर, हे गरम करत ठेवलंय. ते दूध आपल्याला आता घालून घ्यायचंय. इथे मी दूध घालून घेते. आता उकळी येईपर्यंत मी ढवळून घेते. बाजूला मलाई जमा झाली तर ती पण काढून घ्यायची अशी. इथे दूध घातलं आणि छान अशी उकळी आली आहे दणदणीत. आता त्याच्यामध्ये मी साखर घालून घेते. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. मला गोड कमी पाहिजे त्याच्यामुळे मी साखर कमी घालते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला. दोन ते तीन चमचे साखर घालून घेतली. मिक्स करून घेते, ढवळून घेते मी. गॅस आता मी मध्यम ठेवलाय. आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले तेही घालून घेते. झटपट होणारी आणि तितकीच चवदार पण मस्त रेसिपी आहे ही. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आला असाल, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. इथे मी ड्रायफ्रूट घातले. तुमच्याकडे जर मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर घालून घ्या. इथे आता माझ्याकडे बदाम मिल्क पावडर आहे, ती घालून घेते मी.
व्यवस्थित असं ढवळून घेते. आता इथे मी दाटसर थोडंसं दाटसर होईपर्यंत शिजवून घेते. इथे चार ते पाच मिनिटं झाली ही खीर मी शिजून घेतली आहे. रंगही किती सुंदर आलाय बघा. हे बदाम मिल्क पावडर घातली ना त्याच्यामुळे असा रंग छान आलाय आणि खोबरं पण शिजलं गेलंय आणि दाटसर पण झाली आहे खीर. आता जरी पातळ वाटली ना, जशी गार होईल तशी ती थोडीशी अजून घट्ट होणार. आता थोडीशी मी वेलची पावडर घालून घेते. एक चमचा मलाई घालते मी. असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी छान चालेल. आता फक्त एखादी उकळी करून घेते आणि खीर आपली मस्त अशी तयार आहे. अगदी झटपट होणारी आहे रेसिपी. थोडीशी गार करते आणि मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आता हे एक उकळी करून घेते फक्त. हे बघा, एक उकळी करून घेतली. मी गॅस बंद करते. थोडंसं गार करून मी काढून घेते एका भांड्यात. इथे आपली बघा नारळाची खीर मस्त अशी दाटसर तयार झाली आहे. खूप सोपी आहे बनवायला. जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्याच्यामध्येच बनते. अगदी झटपट बनणारी आहे. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा. ह्या रक्षाबंधनला तुम्ही भावाला नक्की ही खीर बनवून द्या, त्यांना नक्की आवडेल. माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.